अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना भरपाई जाहीर झाली असतानाही चंद्रपूर जिल्हा वगळण्यात आल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. तरीसुद्धा सरसकट सर्वे न करता शेतकऱ्यांसाठी निकष लावून सर्वेचे काम सुरू आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान होऊनही ते शासकीय लाभापासून वंचित राहणार आहेत. शेतकरी, कामगार आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर आमदार शांत बसलेले आहेत. केवळ श्रेय घेण्याचे होत असलेले राजकारण चिंतेची बाब आहे, अशी टीका राजुराचे माजी आमदार सुभाष धोटे यांनी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पाच पाच आमदार असतानाही शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, ही शोकांतिका आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जर शासनाने लक्ष दिले नाही तर काँग्रेस आंदोलन करेल, असा इशारा माजी आमदार सुभाष धोटे यांनी दिला.
जी जिवती तालुक्यातील जी जमीन आहे तिचं निर्वीकरण फेब्रुवारी चोवीसमध्येच झालं असल्यामुळे आम्ही म्हटलं की बाबा फुकटचं श्रेय आमदारांनी घेऊ नये. जे त्यांनी कामं केले, जसे काही कामं माननीय विठ्ठलराव धोटे साहेबांच्या काळामध्ये झाले, काही प्रभाकरराव माहुलकरच्या काळामध्ये झाले, काही वामनराव तटपाच्या काळामध्ये झाले, काही माझ्या काळामध्ये झाले, हे कामं लोकांना दिसून आलेले आहे. असं एखाद्या साहेबांना मोठं काम करावं आणि लोकांना सांगावं की आम्ही हे केलेलं आहे. कुठेतरी व्हॉट्सअपवर इकडे तिकडे लोकांना चाटचीट करून मी मी अशा प्रकारे लॉटरी काढतो म्हणून पाचशे लोकांचे तिकीट वाटायचे आणि दोन लोकांना प्र बक्षीस द्यायचं, त्यामुळे सगळ्या महिला पण बिचाऱ्या शिव्या द्यायला लागलेल्या आहे आणि लोकही म्हणायला लागले की हा तमाशा बंद झाला पाहिजे. त्यासाठी पण लोक लोकांच्या मार्फतीनं त्यांच्या मार्फ त्यांच्यापर्यंत ही बाब गेली पाहिजे म्हणून पत्रकार परिषद घेऊन आज आम्ही ही सगळ्या गोष्टी उजागर केलेल्या आहे. आपण पण या संबंधामध्ये लोकांना अवगत करून वाचा फळावी.